अक्राणी तालुक्यात भ्रष्टाचार ग्रामपंचायत विरोधात आमरण उपोषण. अक्राणी तालुक्यातील मडगाव ग्रामपंचायत व तसेच इतर ग्रामपंचायत विरोधात दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अक्राणी तालुक्यातील मोडलगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार असून निवेदन जिल्हा परिषद नंदुरबार, जिल्हाधिकारी नंदुरबार, जिल्हा पोलीस अधीक्षक नंदुरबार, गटविकास अधिकारी अक्राणी तसेच पोलीस ठाणे म्हसावद यांना निवेदन देण्यात आले आहेत. तसेच निवेदनात म्हटले आहे की सदर ग्रामपंचायत विरोधात भ्रष्टाचार झालाय असे वेळोवेळी पत्रव्यवहार करून देखील आजवर कोणतीही चौकशी करण्यात आली नाही, म्हणून नाईलाजास्तव आमरण उपोषण छेडण्यात आले आहेत. सदर उपोषणकर्ता दिलवर पाडवी यांनी निवेदनात म्हटले आहे, जोपर्यंत सखोल चौकशी करणार नाही तोवर उपोषण मागे घेण्यात येणार नाहीत असे आवाहन करण्यात आले आहे. SATPUDA NEWS VAHINI, Akrani.
Okay बघा, आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस आज आम्ही अक्राणी तालुक्यातील मोडलगाव या ग्रामपंचायतीला आमरण उपोषण करत आहात. ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण करण्याचे कारण आहात की मोडलगाव ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झाला हा असं आम्ही वेळोवेळी शासना दरबारी पाठपुरावा केला, परंतु आजवर आम्हाला कोणतीही चौकशी कर करून देण्यात आली नाही, म्हणून आम्ही आज उपोषण करत आहात. आमची उपोषण उपोषण आमची मागणी आहात की मोडलगाव ग्रामपंचायतीमध्ये दोन समिती तयार करून तत्काळ दोन समिती तयार करून एक समिती माहिती गोळा करतील व दुसरी समिती क्वालिटी चेक करतील असे आमची दोन आमची.